शिवसेना माजी नगरसेवक दीपक वेतकर यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा किसननगर मैदान येथे संपन्न झाला. यावेळी वेतकर कुटुंबातील सदस्य आणि परिसरातील महिला, नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत आनंद आणि उत्साहमय वातावरणामध्ये संपन्न झाला. शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीमध्ये यावेळी केक कापण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेविका नम्रता फाटक, पांडुरंग आवटी, ठाणे जिल्हा उपशहर प्रमुख अभिजित पांचाळ, विभाग प्रमुख संजय भोसले, शाखा प्रमुख अनमोल महाडिक, बाबू महाडिक, महिला विभाग संघटक सीमा आवटी यांच्यासह अनेक स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दीपक वेतकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. प्रभागातील नागरिकांनी आणि युवकांनी उपस्थित राहून माजी नगरसेवक दीपक वेतकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
एक मिनिट.
थोडं जवळ आहे ना प्लीज, थोडं. पाठी आलो ना आपण. पाठी आलो. एक मिनिट हा.
या समोर बघा.
हे समोर समोर डॉक्टर.
आज आमचे बंधू दीपक विजय वेतकर यांचा किती वाढदिवस? यांचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्व आम्ही लोक इकडे आलेलो आहोत आणि दरवर्षी आम्ही येतच असतो आणि असे वर्षानुवर्ष आम्ही सर्वजण येत राहणार. याच्यामध्ये सर्व नागरिक सहभागी होतात आणि भरभरून शुभेच्छा देतात. आणि एवढ्या लोकांना काय येतात, कारण काय नगरसेवक म्हणून, मित्र म्हणून, सहकारी म्हणून या प्रभागामध्ये लहानपणापासून आत्तापर्यंत त्यांनी भरीव असं कार्य केलेलं आहे आणि मित्र जमवलेत, बहिणींना प्रेम दिलं, आई मावशी सगळ्यांना एकत्र केलं, सगळ्यांना प्रेम दिलं, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारं व्यक्तिमत्व म्हणजे दीपक वेतकर आहे आणि म्हणूनच त्यांच्या वाढदिवसासाठी एवढ्या मोठ्या संख्येने सगळे सहभागी होत असतात.
मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करेल की दीपक वेतकर हे माझे बंधू असेच त्यांचा विकासाचा आलेख मोठा होत जावो आणि त्यांच्या वडिलांचं नाव विजय आहे, त्यामुळे त्यांना त्या नेहमी विजय होत राहणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा दीपक वेतकर प्रचंड मताने निवडून येतील आणि त्यांचा राजकीय आलेख असाच उंचावत जावो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना निरोगी, सुदृढ, भरभराटीचं आयुष्य लाभो आणि दिवसेंदिवस त्यांची प्रगती होत जावो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या माझ्या भावाला खूप खूप शुभेच्छा.